कंडारी गाडेगाव रस्त्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता कंडारी येथे भूमिपूजन करण्यात आले. कंडारी गाडेगाव रस्ता शेतकरी व सर्वसामान्यांसाठी जीवनदायी ठरणार असल्याची माहिती यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. कंडारी गावातील भिल्ल वस्ती आणि गावाला जोडणारा 40 लाखाच्या निधीतून लहान पुलाचे काम 3054 अंतर्गत मंजूर झाले असून वर्क ऑर्डर देखील निघाली आहे. पावसाळा थांबताच या कामाला सुरुवात होणार असून गावात स्मशानभूमीचे बांधकाम सुरू असून शेत पाणत रस्त्याचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश ग्रामपंचायतीला दिले आहे. हा रस्ता केवळ दळणवळणासाठी सोयीचा नसून तर जळगाव तालुका आणि जामनेर तालुका अशा दोन तालुक्यांना थेट जोडणारा, विशेष म्हणजे जामनेर हा मंत्री गिरीश महाजन यांचा तर जळगाव हा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचा तालुका असून दोन लोकप्रतिनिधींना केलेल्या प्रयत्नातून हा रस्ता दोन तालुक्यांना भावनिकदृष्ट्याही जवळ आणणारा ठरेल. या भूमिपूजनाप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, तालुका प्रमुख शिवराज पाटील, माजी सभापती राजू चव्हाण, जना आप्पा कोळी, रमेश पाटील, नंदू देशमुख, ग्रामपंचायत सदस्य लता भिल, कृष्णा मोरे, अविनाश सोनवणे, नंदकुमार देशमुख, हर्षल बाविस्कर, संजोष देशमुख, शैलेश पवार, श्रीराम जाधव, प्रदीप सुर्वे, सुधीर सुर्वे, पिंटू महाजन, माजी सरपंच नूतन देशमुख, ग्रामपंचायत सदस्य किसन जाधव, उमेश जाधव, रेखा देशमुख, लता भिल, कृष्णा मोरे, अविनाश सोनवणे, सुरेखा देशमुख, माजी सरपंच नूतन देशमुख, बबलू देशमुख, हर्षल बाविस्कर, शैलेश पवार, सुपडू मालाचे, जयेशराव जाधव, पिंटू महाजन, प्रवीण पाटील, मिठाराम धनगर, उपअभियंता मुकेश पाटील, जितू पाटील, विजय लाड, किरण घुगे, अतुल घुगे, राजू पाटील, सुधीर सुर्वे, प्रवीण परदेशी, शिवाजी मांडे, देविदास कोळी, MH Patil यांच्यासह परिसरातील सरपंच व पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. विविध विकास कामांचं भूमिपूजन आपल्या माध्यमातून झालं.
हे बघा, हा जळगावहून जामनेरला जोडणारा रस्ता आहे. अर्धा हा गिरीश महाजन यांच्या मतदारसंघामध्ये येतो आणि अर्धा गुलाबराव पाटलाच्या मतदारसंघात येतो. एकूण हा 7.5 कोटी रुपयाचा हा जवळपास रस्ता होता. त्याला आम्ही दोघांनी मंजुरी दिली आणि आज तो रस्ता पूर्ण झालेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की कंडारीवासियांना जो सगळ्यात दळणवळणाचा महत्त्वाचा रस्ता होता तो पूर्ण झाल्यामुळे हा रस्ता काँक्रिटीकरण आहे. याला 5 वर्ष खड्डं पडलं तरी काँक्रिटीकरणाचं माध्यमातून खड्डं जरी पडलं तरी ते कॉन्ट्रॅक्टरला भरायचं आहे. त्यामुळे आज याचं उद्घाटन करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
कंडारी गावात विविध विकास कामांचं भूमिपूजन झालेलं आहे.
कंडारी ते गाडेगाव रस्ता आमचा पूर्वीपासून एकदम शेतरस्ता होता, पण आता भाऊनी त्याच्यात निधी टाकून पूर्ण तो कॉन्क्रीट केला. 7-7.5 कोटीचा रस्ता होता.
आणि भाऊंच्या माध्यमातून कंडारीमध्ये खूप विकास कामं चालू आहे. रस्ता आहे, आता पुलाचं काम चालू होणार आहे, त्याच्यानंतर शिवरस्ता आहे, कॉन्क्रीटीकरण आहे. भाऊनी मंदिरासाठी पण निधी देणार आहे.
आगामी काळात रस्ते होतील.
आगामी काळात रस्ते आणि सभामंडप हे भाऊंनी हो सांगितलेलं आहे शिवरस्त्यांचं पण.
नाव सांगा.
रंजेश नंदकुमार देशमुख.